नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत आंब्याचा रवा केक. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा आणि अर्धी वाटी साखर आणि अर्धा चमचा वेलची पूड घेऊन ते मी मिक्सरला बारीक करून घेते. हे पहा, असं मिक्सरला बारीक करून घ्यायची पेस्ट. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर एक वाटी आणि दूध एक वाटी हे दोन्ही मिक्स करून पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायची पेस्ट अशी. आणि ही एका बाउलमध्ये काढते आणि हे अर्धा तास झाकून ठेवायचे. अर्ध्या तासानंतर रवा बघा चांगला भिजलेला आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. आता एका भांड्याला आपण केकचा टीन नसेल तर कुकरचा डब्बा घेतला तरी चालेल, त्याला असं तेल लावून घ्यायचं. आता आपण त्या मिश्रणामध्ये इनो टाकूया. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं. ही प्रोसेस पटपट करायची. चांगलं फेटून घ्यायचं आणि आपण मगाशी ग्रीस केलेला जो डब्बा आहे त्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतायचं आणि सजावटीसाठी वरून टुटीफुटी टाकायची. एका साईडला मी कुकर आहे ना, कुकरमध्ये फक्त स्टँड ठेवला आहे आणि तो दहा मिनटं गरम करून घेतलेला. आता त्यामध्ये असा केकचा डब्बा ठेवायचा आपला. कुकरमध्ये खाली पाणी ओतायचं नाही आणि झाकण लावताना कुकरच्या झाकणाची शिट्टी काढायची आणि मगच झाकण लावायचं. पस्तीस मिनटे केक बेक करून घ्यायचा. पस्तीस मिनटानंतर चेक करायचा. टूथपिक ही क्लीन आली ना सुरी, तर केक चांगला बेक झालेला आहे. आता हा केक मी एक तासभर थंड करून घेतला आहे. आता त्याच्या सगळ्या कडा मी मोकळ्या करून घेते. हे पहा, केक किती मस्त बेक झालेला आहे. मस्त सॉफ्ट आणि जाळीदार झालेला आहे. आंब्याचा रवा केक या सीझनमध्ये एकदा नक्की बनवून पहा. चहासोबत हा केक खूप छान लागतो. तयार आहे आंब्याचा रवा केक. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.